श्री गुरुदेव दत्त. तर सगळ्यांना यल्लमा देवीची पण महिमा सगळ्यांना माहीतच आहे. यल्लमा देवी किती कडक आहे हे सुद्धा सगळ्यांना माहितीच आहे. तर आमच्या आयुष्यात दत्त महाराजांबद्दल आणि असुरशक्तींबद्दल आणि यल्लमा देवीबद्दल खूप काही अनुभव आलेले आहेत. तसं खूप घटनासुद्धा घडलेल्या आहेत. खूप म्हणजे खूप. जे आम्हाला अनुभव आलेले आहेत ते मी तुमच्याशी शेअर करतेच आहे. तर सगळ्यांना एक गोष्ट सांगायचं आहे, जर तुमचे पण असे काही अनुभव असतील, जर दत्त महाराजांबद्दल असतील, मोराळेबद्दल असतील, तर तुम्ही तुमचे अनुभव मोराळेलासुद्धा पाठवू शकता. तिथे अगोदर पाठवा आणि मलासुद्धा पाठवू शकता, कारण खूप लोकांपर्यंत ते पोचायला पाहिजे आणि खूप लोकांना ते मार्ग भेटायला पाहिजे. त्यां त्यांनीसुद्धा त्रासातून मुक्त व्हायला पाहिजे अशी माझी इच्छा आहे. जर तुम्हाला तसं वाटत असेल तर खूप लोकांपर्यंत पोहोचावं आणि खूप लोकं, काही लोकं त्रासात असतात, त्यांनासुद्धा हे मार्ग मिळावा असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही मला पण पाठवा आणि मोराळेला तर अगोदर पाठवा. कारण माझा उद्देश एवढाच आहे की जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावं आणि सगळ्यांचं कल्याण व्हावं एवढीच माझी इच्छा आहे. तर मी आता तुम्हाला यल्लमा देवीच्या महिमाबद्दल, त्या जे यल्लमा देवीचा अनुभव सांगणार आहे आम्हाला आलेलं. सगळ्यांना मी सांगितलेलंच आहे आणि सगळ्यांना माहितीच आहे की माझ्या आईच्या गळ्यात आता यल्लमा देवीचे मोती आहेत आणि ते मी सगळ्यांना शेअर केलं आहे. याच्या अगोदर जेव्हा माझ्या आईच्या गळ्यात यल्लमाचे मोती नव्हते तेव्हाच घटना आहे, जे आम्हाला खूप गरज होती आणि आम्ही खूप त्रासात होतो, ते आम्हाला यल्लमा देवीनं दिलेलं आहे. आणि एक ही गोष्ट खरी आहे की देव जे स्वप्नात येतात, संकेत देतात, ते खरे होतात आणि ते म्हणजे खरं असलेलंच ते म्हणजे स्वप्नात येऊन संकेत देतात. तसंच आमच्या बाबतीत घडलेलं आहे. तर काय झालं होतं आणि यल्लमा देवीनं आम्हाला काय दिलं आणि काय घडलेलं ते मी आता सांगते. तर आम्ही अगोदर गावात राहत होतो, तर तिथं पाण्याची खूप खूप टंचाई आहे आणि आम्ही खूप वेळा नळ खोदलो आणि दोन तीन ठिकाणी आम्ही प्रयत्न केलो. किती प्रयत्न केले तरी आमच्या नळाला पाणी येत नव्हतं. सगळ्यांच्या नळाला पाणी येणार आणि आमच्या नळाला पाणी येतच नव्हतं. खूप प्रयत्न केलं तरी ते येतच नव्हतं. तर आम्ही खूप वर्ष होतो आणि आम्ही एक तर तीन चार वर्ष तरी पाणी विकतच घेत होतो. नळाला पाणीच येत नव्हतं आणि काय करणार मग, ते टँकर मागवायचं आणि विकतच पाणी घ्यायचं, असंच आमचं चाललेलं होतं. तर आम्ही अगोदर विचार करत होतो पाण्याचं काय करायचं ते, तर आम्हाला काहीच सुचत नव्हतं. मग एक दिवस माझ्या आईला स्वप्न पडलं. सगळे बघितलं असेल की तर ते काही माऊली असं डोक्यावर जग घेऊन येतात देवीचं, यल्लमा देवीचं. तसं एक दोन बाया मम्मीच्या स्वप्नात आल्या. दोन बाया म्हणजे एक म्हणजे डोक्यावर जग घेऊन थांबलेली आणि बा म्हणजे दुसरा दुसरं होतं ते ते वाजवत असतात ते तसं ते काय म्हणतात माहीत नाही, मला आठवत नाही आहे. तर ते होते आणि ते दोघं दरवाजासमोर आले. दरवाजासमोर आल्यानंतर ते दरवाजासमोर येऊन थांबले आणि ते जे जग होतं देवीची पूर्ण जे म्हणजे तोंड होतं ते पूर्ण झाकलेलं होतं, का माहीत नाही. तर ते तेव्हा आत आले नाहीत, दरवाजातच थांबले होते उंबराजवळ. आणि माझी आई त्यांच्यासमोर जाऊन रडू लागली, म्हणजे असं सगळं काही सांगू लागली तिचा त्रास. मला खूप कष्ट आहे, एवढं कष्ट आहे, मला एवढं त्रास होतो आहे, तर असं खूप काही म्हणजे सांगू लागली. तर ते जे आले होते घेऊन ते म्हणले की तुझं सगळं चांगलं होणार आहे, तर रडू नकोस. तेव्हा बघा जे स्वप्नात जे सांगितले होते, यल्लमाने सांगितलं होतं ते सगळं आजपर्यंत खरं होत आहे. तर काय सांगितले ऐका. माझ्या आईला म्हणली की तुझं सगळं चांगलं होणार आहे, रडू नकोस, इथून पुढं तुझं चांगलं होणार आहे, जा आतून एक तांब्या पाणी घेऊन ये, असं सांगितलं. तर माझी आई एक तांब्या पाणी आणून त्यांच्या हातात दिली. तर ते तांब्या पाण्याचा तांबा त्यांनी घेतले आणि तिथं उंबरातच थांबून त्यांनी पूर्ण ते तांब्या घरात असं सांडले, पूर्ण सांडून दिले आतमध्ये. आणि म्हणले, ते सांगतानासुद्धा अंगावर काटे येत आहेत माझ्या. तर ते सांगितले, काळजी करू नकोस, तुझ्या तुझ्याकडं भागीरथी येणार आहे आणि तुझं सगळं चांगलं होणार आहे, भागीरथी येणार आहे, काळजी करू नकोस. आणि जेव्हा भागीरथी येईल तेव्हा सगळे देव तुझ्याजवळ येणार आहेत, तुझ्या घरात येणार आहेत, असं सांगितलं. म्हणजे बघा, भागीरथी येणार आहे आणि भागीरथी आल्यानंतर सगळे देव तुझ्या घरात येणार आहेत असं सांगितलं. भागीरथी म्हणजे काय? भागीरथी नदी आहे ना, पा नदी आहे तर पाणी येणार आहे असा त्याचा अर्थ झाला. तर हे जे माझ्या आईला स्वप्न पडलं होतं ते यल्लमा देवीनं खरं केलं आहे. ते स्वप्न पडल्यानंतर माझी आई सांगितली आणि आम्ही शेतात यायचा विचार केलो, बोर मारायचा विचार केलो. बोर मारताना सगळ्यांना टेन्शन असतेच की असतेच की पाणी लागते की नाही असं टेन्शन असतेच. शेतात मळा म्हणजे शेतात आम्ही बोर मारायचा विचार केलो. बोर मारल्यानंतर पाणी लागलं तर आम्ही तिथे इथेच म्हणजे राहायचं असं विचार केलो. तर शेतात बोर मारायचं झालं आणि पाणीसुद्धा लागलं आणि पाणी लागल्यानंतर आम्ही शेतात येऊनच राहिलो. आम्हाला आता पाण्याची काहीच कमी नाही आहे. गावात असताना आम्हाला खूप त्रास व्हायचा.
तर त्या स्वप्नात त्यांनी सांग यल्लमा देवीने सांगितलं होतं की सगळे देव येणार म्हणून. तर तसंच झालं. आम्ही अगोदर तिथं माझे वडील असताना गणपती बसवत होतो, तेव्हा माझ्यामुळं ते काही लहान होता लहान होते मी, तेव्हा माझा हात लागून थोडं तिथं जळलं होतं. तर तेव्हा आम्ही बंद केलं होतं. तर आम्ही अगोदर इथं आल्यानंतर गणपतीचं आगमन केलो, गणपती बसवायला चालू केलो आणि गणपतीसुद्धा घरात आले. आणि त्याच्यानंतर त्याच्यानंतर महादेवांना अभिषेक घातलं, महादेवसुद्धा आले. त्याच्यानंतर दत्त महाराज आले. दत्त महाराजानंतर आता यल्लमा देवीसुद्धा आली. तर माझ्या आईला यल्लमा देवीची मूर्ती येण्या अगोदर काय काय घटना घडला, काय काय स्वप्न पडत होते, काय काय संकेत देत होते, जे खरं घडलेले आहेत ते मी पुढच्या व्हिडिओमध्ये शेअर करते. श्री गुरुदेव दत्त.